श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीला खूप महत्त्वपूर्ण मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो. सूर्याने मकर राशीमध्ये प्रवेश केल्याने खरमास समाप्त होतो आणि शुभ व मांगलिक कार्याची सुरुवात होते. तसेच या दिवसापासून उत्तरायणाची देखील सुरुवात आहे. पौराणिक कथेनुसार शंकरासूर नावाच्या राक्षसाचा देवी संक्रांतीने वध केला होता, त्यामुळे या दिवशी मकर संक्रांत साजरी केली जाते. तसेच मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी देवीने राक्षस किंकरासुराचा वध केला होता, त्यामुळे या दिवसाला किंक्रांत म्हटले जाते. आता यावर्षी तेरा जानेवारीला bhogi आहे, चौदा जानेवारीला मकर संक्रांत आहे, तर पंधरा जानेवारीला किंक्रांत आहे. आता या तिन्ही दिवसांमध्ये आपल्याला काही उपाय व काही सेवा करायची आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी, अडथळे, संकटे नक्कीच दूर होईल. अगदी तुम्हाला या तीन दिवसांमध्ये जेव्हा वेळ मिळेल तेव्हा पिंपळाच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्की कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता bhogi, संक्रांत आणि किंक्रांत या तिन्ही दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. तसेच या तिन्ही दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये देखील आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहे, तर तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये सफेद तीळ किंवा काळे तीळ टाकावे. तसेच दोन थेंब गंगाजल देखील टाकावं, चिमूटभर हळद टाकावी. या तीन वस्तू टाकून आपण अंघोळ करायची आहे. यामुळे आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचे पुण्यफळ प्राप्त होतेच, पण त्यासोबत आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता ही दूर होत असते. मग घरामध्ये अगदी आजारी व्यक्ती असेल किंवा वृद्ध व्यक्ती असेल, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण या तीन वस्तू bhogi, संक्रांत, किंक्रांत या तिन्ही पण दिवशी टाकायच्याच आहे. आता या दिवशी आपण पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे, पण त्या अगोदर आपल्या घरामध्ये जी काही नजरबाधा आहे ती नजरबाधा दूर होण्यासाठी एक उपाय करायचा आहे. आता आपल्या घरामध्ये लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाला नजरबाधा ही होत असते. आपल्या इथे कोणी ना कोणी येत असतं, शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल चांगलेच वाटते असे नाही. तसेच आपण देखील घराबाहेर जात असतो, तिथून देखील आपल्याला नजरबाधा ही होत असते. तर ही दूर होण्यासाठी आपण या दिवशी सप्तधान्य घ्यायचं आहे. मग सप्तधान्यामध्ये गहू, बाजरी, तांदूळ, मठ, मूग अशा प्रकारचे सप्तधान्य घ्यायचं आहे. त्यानंतर हे सप्तधान्य आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून ओवाळायचं आहे. एकच सप्तधान्य आपण प्रत्येक व्यक्तीवरून ओवाळायचं आहे. आता ओवाळत असताना आपण म्हणायचं आहे, माझ्या मुलाला, पतीला जी काही नजरबाधा झालेली असेल, याच्या मागे जी काही इडापिडा, संकटे असेल, दुःख असेल, दारिद्र्य असेल तर ते पूर्णतः दूर होऊ दे, याची नजरबाधा दूर होऊ दे असे आपण म्हणावे. आता मुलगा असेल किंवा मुलगी असेल, प्रत्येकाला पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवा. फक्त दक्षिण दिशेकडे तोंड येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे.
आता यानंतर सर्व व्यक्तींवरून हे सप्तधान्य उतरून झाल्यानंतर आपण घराच्या बाहेर जायचं आहे. मुख्य दरवाजावरून देखील हे सप्तधान्य आपल्याला सात वेळा उतरवायचं आहे. उतरवत असताना आपण म्हणायचं आहे, माझ्या घराला जी काही नजरबाधा झालेली असेल, घरामागे जी काही इडापिडा संकटे मागे लागलेली असेल तर ती पूर्णतः दूर होऊ दे, माझ्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होऊ दे असे आपण म्हणायचं आहे. त्यानंतर हे सप्तधान्य आपल्याला घराबाहेर ठेवायचं आहे. हे आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली घेऊन जायचं आहे. पण त्या अगोदर पिंपळाच्या झाडाला आपल्याला काही वस्तू अर्पण करायच्या आहेत, त्या देखील आपण घ्यायच्या आहे. आपण कणकेचा दिवा घ्यायचा आहे. कणकेचा दिवा बनवताना आपण चौमुखी कणकेचा दिवा बनवून घ्यायचा आहे. आता चौमुखी दिवा बनवणे जर शक्य नसेल तर मातीची पंती देखील तुम्ही चौमुखी पद्धतीने प्रज्वलित करू शकता. तसेच या दिव्यामध्ये आपण मोहरीचं तेल टाकायचं आहे. मोहरीचं तेल नसेलच तर तुम्ही तिळाचं तेल किंवा शुद्ध तुपाचा देखील वापर करू शकता. यानंतर थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे, साखर घ्यायची आहे, एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल देखील टाकायचं आहे. आता या सर्व वस्तू घेऊन आपण पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. जिथे पण पिंपळाचं झाड असेल, शक्यतो मंदिराच्या बाहेर देखील परिसरामध्ये पिंपळाचं झाड हे आपल्याला बघायला मिळतं, तर तिथे गेला तरी पण चालेल. आता हा उपाय आपण तिन्ही दिवसामध्ये कधीही करू शकता. शक्यतो तरी सायंकाळच्या वेळेस आपल्याला हा उपाय करायचा आहे. अगदी दिवे लागण्याच्या वेळेस जरी हा उपाय केला तरी पण चालेल. हिंदू धर्मात पिंपळाच्या झाडाला विशेष महत्त्व आहे. कोणत्याही धार्मिक कार्यात, यज्ञात पिंपळाच्या झाडाचे वेगळे महत्त्व आहे. धार्मिक महत्त्वासोबतच पिंपळाच्या झाडाचे औषधी महत्त्व सुद्धा आहे, ज्याचा वापर करून अनेक प्रकारच्या औषधी वनस्पती बनवल्या जातात, ज्या आपल्याला विविध रोगांपासून देखील बरे करतात. पिंपळाच्या झाडात स्वतः भगवान श्रीकृष्ण वास करतात असे श्रीमद भगवद्गीतेत त्यांनी स्वतः सांगितले आहे. अर्जुनाला उपदेश करताना श्रीकृष्ण म्हणाले की अश्वत्थाहं वृक्ष, ज्याचे वर्णन गीतेच्या दहाव्या अध्यायात केले आहे. याचा अर्थ सर्व वृक्षांमध्ये मीच पिंपळ वृक्ष आहे, म्हणजे स्वतः भगवान श्रीकृष्ण पिंपळाच्या झाडात वास करतात. तसेच या झाडाला इतके महत्त्व देण्यामागे आणखीन देखील काही कारणे आहेत. या झाडाखाली गवत उगवत नाही, याचा अर्थ नवीन जीवन तयार होण्यास प्रतिबंध होतो आणि त्याचवेळी या झाडावर फळे उगवत नाही, त्यामुळे इतर झाडांच्या प्रमाणात पिंपळाचे झाड शेकडो वर्ष जगते. पृथ्वीवर अनंत काळ राहिल्यामुळेही भगवान श्रीकृष्णांनी त्याला आपले स्वरूप म्हटले होते. स्कंदपुराण या धार्मिक ग्रंथातही या झाडाचा उल्लेख आढळतो, ज्यामध्ये या वृक्षाला भगवान विष्णूंचे संपूर्ण रूप मानले गेले आहे. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी भगवान विष्णू वास करतात, श्रीकृष्ण त्याच्या खोडात आणि नारायण स्वतः फांद्यांवर वास करतात असे सांगितले आहे. याशिवाय त्याच्या पानांमध्ये श्रीहरी वास करतात आणि जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी देखील वास करत असते. तसेच पिंपळाच्या झाडावर आपल्या पितरांचा देखील वास असतो. आता पिंपळाच्या झाडाजवळ आपण जायचं आहे. तिथे प्रथम आपण हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग या दिव्याला आपण आसन देखील द्यायचं आहे. खाली गुलाबाच्या पाकळ्या ठेवू शकता किंवा पिंपळाचंच एखादं पान ठेवलं तरी पण चालेल. त्यावरती थोड्याशा अखंड अक्षदा ठेवायच्या आहे. अक्षदावरती हळदी कुंकू अर्पण करावं आणि त्यावरती हा कणकेचा चौमुखी दिवा ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे. यानंतर आपल्याला अकरा काळे तीळ घ्यायचे आहे. आता अकरा काळे तीळ त्या दिव्यामध्ये टाकत असताना आपण एक तीळ टाकला की ओम पितृदेवताय नमः अशा प्रकारे अकरा वेळा ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच आपल्याला आपल्या पूर्वजांचे, पितरांचे स्मरण देखील करायचे आहे.
आपण म्हणायचं आहे की माझ्याकडून जर काही चूकभूल झाली असेल, घरातील लहान्यांकडून मोठ्यांकडून जर काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल आम्हाला माफ करावे, पण इथून पुढे आमच्याकडून जशी सेवा होईल तशी मी सेवा तुमची नक्की करेल असे आपण म्हणावे. त्यानंतर त्या दिव्याचं दर्शन घ्यायचं आहे. तसेच आता या पिंपळाच्या झाडाखाली आपण थोडीशी साखर देखील अर्पण करायची आहे. तिथे मुंग्या देखील असतात. तसेच थोडेसे काळे तीळ देखील तिथे झाडाजवळ ठेवावे. तसेच आपण जे काही सप्तधान्य सर्व व्यक्तींवरून उतरून घेतलं होतं ते देखील आपण तिथं ठेवायचं आहे. ठेवत असताना म्हणायचं आहे, माझ्या घरावरती कोणतंही संकट विघ्न येऊ देऊ नको. तसेच घरातील सर्व इडापिडा, नजरबाधा, दुःख, दारिद्र्य, गरिबी ही दूर होऊ दे. माझ्या मुलांची, पतीची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे असे आपण म्हणायचं आहे. त्यानंतर हे सप्तधान्य तिथे ठेवायचं आहे. आता आपण तांब्या भरून पाणी घेतलं होतं. आता हे पाणी आपण पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. तसेच आपण पिंपळाच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा देखील करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना देखील आपण ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत राहायचा आहे. आता मंत्र जप करून झाल्यानंतर पिंपळाच्या झाडाजवळ आपण बसायचं आहे. पिंपळाच्या झाडाखाली जी काही माती आहे ती माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. आपल्या मुलांच्या कपाळाला देखील ही माती लावायची आहे. आता यानंतर आपण पिंपळाच्या खोडाजवळ आपण आपलं डोकं टेकवायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती पिंपळाच्या झाडाला सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही, संतानप्राप्ती होत नाही, विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही, नोकरी मिळत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने पिंपळाच्या झाडाजवळ सांगायचं आहे. कारण की यामध्ये भगवान विष्णू व माता लक्ष्मी हे वास करत असतात. आपली इच्छा मनोकामना सांगून झाल्यानंतर पिंपळाच्या झाडाचं परत पुन्हा एकदा दर्शन घ्यायचं आहे. तसेच ही सेवा केल्यानंतर आपण डायरेक्ट घरी जायचं आहे. मध्ये कुठेही थांबायचं नाही. मध्ये कुठे थांबलो तर आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती सेवा ही सफल ठरत नाही. तसेच याबद्दल आपण कुणाला सांगायची देखील नाही, कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्याबाबत चांगलेच वाटत असते असे नाही. त्यामुळे अगदी न सांगता गुपचूप आपण हा उपाय करायचा आहे. तसेच पिंपळाच्या झाडाखाली जो काही दिवा आपण प्रज्वलित केला होता तो दिवा अर्धा तास प्रज्वलित राहील याची काळजी घ्यावी. तसेच या दिव्यामुळे कोणतीही हानी होणार नाही हे देखील आपण बघायचं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.